काय वर्णू स्वामी तुमचे देखणे ते रूप, नाही माझ्या सुखाला काही कुठलेच कुलूप. ध्यानी मनी आता आहे फक्त तुमच्याच रूपाचा भास. स्वामी तुम्ही आहोत माझ्यासोबत, हाच होतोय मला नेहमी भास. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज परत एकदा तुमचे स्वामी समर्थ महाराज यांच्या अक्कलकोट दर्शन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज स्वामी त्यांच्या इच्छेने तुमच्यासमोर आले आहेत, कारण स्वामींच्या इच्छेशिवाय माझ्या तर जीवनातले एक पानही हलत नाही. मग तुमच्या जीवनातही स्वामींना असेच स्थान असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे स्वामींचे देखणे रूप तुमच्याही मनाला मोहित करून टाकतील आणि तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराज यांचे वास्तव्य या मूर्तीतूनच तयार होते. तर या सर्व देखण्या मूर्ती तुम्हाला अक्कलकोटमध्ये क्षणाक्षणाला पावला पावलावर पाहायला मिळतील, कारण अक्कलकोट ही नगरी नावाजलेली आहे ती म्हणजे फक्त आपल्या स्वामी आईमुळे. या नगरीचं नाव स्वामी याच नावात दडलेलं आहे आणि अक्कलकोट जगप्रसिद्ध करण्यासाठी स्वामी माऊली यांच्या नावाचा आणि त्यांनी दिलेल्या भक्ताला मिळणाऱ्या आश्रयाचा हात आहे. हे स्वामींचे देखणे रूप तुम्हाला मूर्तीत असे दिसून येईल की आज आपल्यासमोर स्वामी आहेत आणि तुम्ही या व्हिडिओमार्फत आज स्वामींचे दर्शन घेत स्वामींसमोर जात आहोत, कारण स्वामींच्या इच्छेशिवाय हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला नाही. कारण स्वामींची इच्छा आहे की तुम्हाला घरी बसून त्यांचे दर्शन व्हावे आणि तुमच्या मनामध्ये असणारे स्वामींना भेटण्याची आस कमी व्हावी आणि तुम्ही स्वामींपर्यंत घरी बसून पोहोचावेत. या मार्गात स्वामी तुमच्यापर्यंत घरी आले आहेत. तर आज मनाभावातून स्वामींचे दर्शन घ्या. तुमच्या जीवनातील दुःख संकटे दूर करण्याचा हा एकमेव मार्ग आहे, जिथे तुमच्या मनाला हवे असणारे औषध देणारा वैद्य फक्त स्वामीनाम या क्षेत्रातच आहे. आज तुमच्यासाठी हा संदेश स्वामींनी दिला आहे. स्वामी म्हणतात की बाळा, जग हे स्वार्थी झालं आहे, इथे विश्वास ठेवण्यास पात्र कोणीच नाही. तुला ओळखायचं आहे तर फक्त तुझे मन ओळख आणि जर कुठे झुकायचे असेल तर ते पहिले तुझे माता पिता आणि डोकं टेकव ते फक्त या स्वामीनाम असणाऱ्या चरणावरती. तुझ्या जीवनातील सर्व संकट सर्व दुःख दूर करतील, कारण ही स्वामी तुला हात धरून बोट धरून योग्य मार्ग दाखवत आहे. हे स्वामींचे देखणे रूप पाहून असं वाटल की स्वामी महाराज साक्षात आपल्यासमोर बसून आपल्याला हा संदेश देत आहेत आणि आपल्याशी बोलत आहेत.
हा कुठला योगायोग नाही किंवा कुठला चमत्कार नाही, तर स्वामींच्या आज्ञेनुसार हे देखणे रूप तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर आता आपण स्वामींच्या दर्शनाकडे जात आहोत. तुम्हीही स्वामींचे हे देखावे पाहत मंदिराकडे चला आणि तुम्हालाही स्वामी माऊलींना भरभरून पाहण्याचा योग येईल आणि तुम्हीही त्याची भागीदार बनाल. तुम्हाला घरी हव्या असणाऱ्या स्वामींच्या मूर्ती, स्वामींचे अलंकार, स्वामींचे वस्त्र सर्व काही तुम्हाला इथे मिळून जाईल. तर आता पितृपक्ष पंधरवाडा चालू असल्यामुळे भक्त स्वामींच्या दर्शनासाठी गर्दी करत आहेत. तर आम्ही सकाळच्या वेळी मंदिरामध्ये आलो असल्यामुळे गर्दी इतकीशी जास्त नाही, तरीही गर्दी खूप होती. पण दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळी बाराच्या पूर्वी खूप दर्जे गर्दी असल्यामुळे तुम्हाला दर्शनासाठी खूप वेळ लागून येईल. तर आता आपण मंदिर परिसरात आलो आहोत. तर तुम्हाला एक कमेंट करायची आहे की तुम्ही स्वामी समर्थ महाराज यांचे दर्शन घ्यायला कधी आला होतात आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात, तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि स्वामींच्या भेटीसाठी तुम्हाला यायचे असेल तर स्वामी मला भेट द्या, दर्शन द्या अशी कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ चुकूनही दुर्लक्ष करून अर्ध्यात टाळू नका, कारण आपला मौल्यवान वेळ आपण दिवस दिवस इतरत्र घालत असतो, पण आपल्याकडे स्वामींना भेटण्यासाठी थोडासाही वेळ नाही. हा तुम्हाला जो मोठा स्वामींचा मुखवटा दिसत आहे तो संपूर्ण रुद्राक्षापासून बनवलेला असून मुंबईच्या एका भक्ताने, एका ताईने पूर्ण चाळीस हजार रुद्राक्षामध्ये हा स्वामींचा सुंदर देखावा बनवला आहे. तर स्वामींचे भक्त स्वामींसाठी अशी मनाभावातून सेवा करतात की ते कुठल्याच पंथामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही. तर आता स्वामींचे दर्शन मध्ये घेता आले नाही, कारण तिथे मोबाईल अलाउड नसल्यामुळे मला स्वामींचे चित्र टिपता आले नाही. तर तुम्ही येथूनच स्वामी समर्थ महाराज यांच्या पूर्ण लिंगाचे दर्शन तुम्हाला घडून येईल. हा पितृपक्ष पंधरवाडा आणि तुम्हाला स्वामींचं इतकं जवळून रूप पाहायला मिळत आहे, यापेक्षा आणखी मोठा योग काय असेल. हे पहा, स्वामींच्या मंदिरामध्ये असणारी देवीची मूर्ती. इथे तुम्हाला स्वामी समर्थ महाराज यांचे वेगवेगळे रूप पाहायला मिळतील. आता आपण दर्शन करून अन्नछत्राकडेही जाणार आहोत. तुम्ही अन्नछत्राकडे कधी गेला होतात? अन्नप्रसाद तुम्ही ग्रहण केलात का? आणि तुम्हाला तो प्रसाद कसा वाटला? तुमची इच्छा आहे का की अन्नप्रसाद घ्यायला आपल्याला स्वामींनी परत एकदा बोलवावे? तर तेही कमेंटमध्ये नक्कीच कळवा. हे स्वामींचे पांडुरंग रूपातील देखणे रूप इथे तुम्ही दर्शन घेऊन पुढे गेल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ महाराज यांच्यासाठी असणारा प्रसादही तुम्हाला इथे मिळून जाईल. तर आता आम्ही दर्शन घेतलं आहे आणि आता बाहेर पडत आहोत. या भागामध्ये स्वामींना नवस केलेले लोक किंवा काही सेवा बोललेली असेल तर ते लोक स्वामींसोबत येऊन गप्पा गोष्टी करतात, आपले सुखदुःख स्वामींना सांगतात. आणि त्यानंतर हा आहे स्वामी समर्थ महाराज यांचा अन्नछत्राचा परिसर. इथे सकाळ संध्याकाळ दिवस रात्र इतके भक्त येतात की त्यांची गणनाहीच कोणी करू शकत नाही. कारण स्वामींचे अन्नछत्र असे अन्नछत्र आहे की तिथे लहान मोठा गरीब श्रीमंत या सर्वांसाठी निशुल्क भोजन मिळतं. तर इथे स्वामी समर्थ महाराज यांची दत्तरूपातील मूर्ती, अन्नपूर्णा देवीच्या रूपातील मूर्ती, तसेच स्वामी समर्थ महाराज यांचे वेगवेगळे देखावे अगदी तुम्हाला इथे सुंदर असे मनाला भावणारे दिसून येतील. तर हा इतका मोठा हॉल आहे जिथे सतत भक्त येत असतात आणि अन्नग्रहण करून स्वामींचा प्रसाद घेऊन पुढे निघून जातात. इथे येणारा प्रत्येक भक्त स्वामींकडून कधीही रिकाम्या हात जात नाही. प्रत्येकाला स्वामी त्याच्या परीने नक्कीच मदत करतात आणि त्यांच्याकडून सेवा करून घेतात. आणि जे भक्त स्वामींची नित्यनियमाने सेवा करतात त्यांना स्वामी नक्कीच त्यांचा अनुभव देतात. तर तुम्हालाही स्वामींच्या चरण पादुकाचं दर्शन घेण्याचा योग आज आला आहे. धन्यवाद.